सर्वांना नमस्कार. मी जयश्री काळे. कवितेचं शीर्षक आहे धनी तो माझा. धनी तो माझा शेतकरी राजा, मी त्या राजाची हो राणी. धनी तो माझा शेतकरी राजा, मी त्या राजाची हो राणी. महाल नाही घरट छोट, परी हृदयात जागा बक्कळवाणी. कधी या किती या फरक जास्ती पडत नाही. कधी या किती या फरक जास्ती पडत नाही. पाची पक्वान्न नसली तरी पिठलं भाकर सरत नाही. फ्रीज एसी नाही घरात, पितो माठामधलं चवदार पाणी. फ्रीज एसी नाही घरात, पितो माठामधलं चवदार पाणी. कष्ट करतो दोघे मिळून, गातो जीवनाची गोड गाणी. आधी कुण असलं तरी दुःखी असं नाही कुणी. आधी कुण असलं तरी दुःखी असं नाही कुणी. जास्तीच्या नाहीतापेक्षा समाधान मात्र आहे म्हणी. घरामध्ये काळजी घेतो सुकल्या पिकल्या पानांची. घरामध्ये काळजी घेतो सुकल्या पिकल्या पानांची. देवघरात जागा आहे ज्याची त्याला मानाची. झालं गेलं टाकून देतो मागे पाठीवरती. झालं गेलं टाकून देतो मागे पाठीवरती. नसेल त्याची खंत कशाला, आहे त्याचा आनंद किती. पंखांमध्ये बळ देतो झेप घेणाऱ्या पाखरांना. पंखांमध्ये बळ देतो झेप घेणाऱ्या पाखरांना. संस्कारांचं सिंचन करतो उमलणाऱ्या त्या कळ्यांना. पुढचा झाला बेताल जरी वाणी आपली घसरू नये. पुढचा झाला बेताल जरी वाणी आपली घसरू नये. धनद्रव्य आले म्हणून माणुसकी कधी विसरू नये. आमच्या घरट्यात आम्ही सुखी काही नाही मागणं. आमच्या घरट्यात आम्ही सुखी काही नाही मागणं. माणूस म्हणून ठेव देवा हेच एक सांगणं. माणूस म्हणून ठेव देवा हेच एक सांगणं.
या. धन्यवाद. या पुढचे.
धन्यवाद.